नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. आज दिनांक 29 सितंबर 2025 रोजी जलगांव जामोद येथे शेतकऱ्यांचा आक्रोश उसळला. संपूर्ण कर्जमाफी आणि पीक विम्यासाठी शिवसेनेचा एल्गार. जळगाव जामोद शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्या पुन्हा एकदा शासनाच्या दारात ठोठावल्या गेल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तर्फे जळगाव जामोद येथे काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चाने तालुक्यातील सत्ताधाऱ्यांना धडकी भरवली. शासनाने जर अजूनही कानाडोळा केला तर आगामी काळात उग्र संघर्षमय आणि रस्त्यावर उतरून लढाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मोर्चाचे नेतृत्व तालुका प्रमुख संतोष दांडगे यांनी केले, तर जिल्हा प्रमुख गजानन वाघ, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुश्ताक भाईजान, युवासेना जिल्हा प्रमुख शुभम पाटील यांच्यासह तालुक्यातील शिवसेना युवासेनेचे मोठे पदाधिकारी आणि शेकडो शेतकरी रस्त्यावर उतरले. मोर्चात प्रचंड उत्साह आणि रोष दिसून आला. शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत शासनाविरुद्ध आक्रोश व्यक्त केला. शेतकरी रडतोय, सरकार झोपलंय, आमच्या मागण्या पूर्ण करा नाहीतर रस्ते पेटवू, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. शेतकऱ्यांच्या निवेदनात स्पष्ट मागण्या केल्या. 2023 ते 24चा रब्बी हंगामाचा पीक विमा तात्काळ देण्यात यावा. फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना तत्काळ अनुदान जाहीर करावे. संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करून तिची काटेकोर अंमलबजावणी करावी. 2024 मधील ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई विलंब न करता देण्यात यावी. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की महागाई गगनाला भिडली आहे. बी बियाणे आणि खतांच्या दरात प्रचंड वाढ झाली आहे, पण शेतमालाला भाव मिळत नाही. कर्जाचा बोजा वाढतोय आणि सरकार मात्र निवडणुकीतील आश्वासने विसरले आहे. हा विश्वासघात आम्ही सहन करणार नाही. 9 सप्टेंबर 2025 रोजी तालुका कृषी अधिकारी यांना याच मागण्यांचे निवेदन दिले होते, पण कुठलीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे या मोर्चातून सरकारला अंतिम इशारा देण्यात आला. मोर्चाच्या शेवटी संतोष दांडगे यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले, सरकारने आता तरी जागे व्हावे आणि शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरून उग्र लढा देईल आणि यावेळी आंदोलन थांबवणार नाही. मोर्चात शिवसेना व युवासेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
रस्त्यावरच्या या मोर्चाने प्रशासनाचे कान टोचले असून शासनाने त्वरित निर्णय न घेतल्यास तालुक्यातील आंदोलन पेट घेईल हे स्पष्ट झाले आहे.
प्रमुख गजानन रावटीबाग, तसेच संपर्क प्रमुख दत्ताभाऊ पाटील, तालुका प्रमुख गजान आपले संतोष भाऊ दांडगे, शहर प्रमुख रमेश भाऊ काळे, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष मुस्ताक भाईजान, उपस्थित युवा सेनेचे जिल्हा प्रमुख शुभम भाऊ, उपस्थित असलेले सर्व शिवसैनिक बंधू आणि शेतकरी बंधूंनो, तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तुमच्यासाठी जर कोणी झटत असेल, तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा. शिवसेना तुमच्यासाठी तुमच्या समोर कुठे बी यायला तयार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एकच सांगायचं आहे, आजपर्यंत या सरकारनं काय केलेलं आहे? शेतकऱ्याच्या उरावर बसलेलं हे सरकार आहे, शेतकऱ्याचं सरकार नाही. शेतकऱ्याचं सरकार फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकार होतं आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकारने कर्ज माफ केलं होतं, 2 लाख रुपये कर्ज माफ केलं होतं. त्याच्यामुळे तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा, आम्ही तुमच्यासाठी रात्रंदिवस सेवा करत राहू. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा आणि उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी आणि या मोर्चामध्ये स्वयंस्फूर्तीने उपस्थित झालेल्या सर्व शेतकरी बांधवांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार पण व्यक्त करतो. बंधूंनो, शेतकऱ्याच्या पीक विम्यासाठी आपण सर्वप्रथम 9 सप्टेंबर रोजी तालुका कृषी कार्यालयावरती एक निवेदन दिलं आणि एक आवाज उठवला की सन 2024-25चा जो पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना सरसकट देण्यात यावा आणि आपण जर दिला नाही तर आम्ही एक उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. परंतु त्या अगोदर आपण 1 तारखेची तारीख दिली होती की आम्ही शेतकऱ्यांसह तालुका कृषी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसू. परंतु आपण शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या तीव्र भावना या शासनाकडे पोहोचण्यासाठी आणि शेतकऱ्यांवर जो अन्याय शासनाच्या माध्यमातून आणि पीक विमा कंपनीच्या माध्यमातून होत आहे तो दूर करण्याकरिता, शेतकऱ्यांचा एक आक्रोश निर्माण करण्याकरिता, शेतकऱ्यांचा आक्रोश शासनाच्या कानावर पाडण्याकरिता या ठिकाणी एका भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बंधूंनो, परिस्थिती अशी आहे की हे शासन आपल्याला कसं चिवते बनवतं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सर्वप्रथम 2017ला देवेंद्र फडणवीसच्या कार्यकाळामध्ये.